गाड़ी में जन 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 होय रे. गाड़ी में बैठे दो विद्यार्थी. एक दो एक दो एक दो होय रे. गाड़ी में जन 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 होय रे. गाड़ी में जन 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 होय रे. गाड़ी में जन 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 होय रे. गाड़ी में. धन्यवाद.
ऐका ऐका.
हा, एक मिनिट फक्त.
येते येते.
देवगडे सर, आपल्याला टाळजे ठेक्यावरती ते रेल्वे सुरू आहे आणि अशी करत करत आपल्या शाळेत जाणार आहे आता.
हा. हा. जाऊ.
कल्पना करायची आहे. जायचं आहे, अजून एक दिवस आहे. अजून एक दिवस जायचे ना बस. हा हा एक बघा, मी टाळी वाजवतो, तो ठेका घ्यायचा. गाडी में झन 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 होय रा.
गाड़ी में जन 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 होय रे.
गाड़ी में जन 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 होय रे.
गाड़ी में जन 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 होय रे.
गाड़ी में बैठे दो मर्राटे.
गाड़ी में बैठे दो मर्राटे.
झुमका भाकर झुमका भाकर झुमका भाकर होय रे.
झुमका बाकर झुमका बाकर झुमका बाकर होय रे.
गाड़ी में जन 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 होय रे.
गाड़ी में जन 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 होय रे.
गाड़ी में बैठे दो मद्रासी.
गाड़ी में बैठे दो मद्रासी.
इडली सांबर इडली सांबर इडली सांबर होय रे.
इडली सांबर इडली सांबर इडली सांबर होय रे.
गाड़ी में जन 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 होय रे.
गाड़ी में जन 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 होय रे.
गाड़ी में बैठे दो कन्नाड़ी.
गाड़ी में बैठे दो कन्नाड़ी.
बिंडू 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 होय रे. गाड़ी में जन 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 होय रे.
गाड़ी में जन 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 होय रे.
गाड़ी में बैठे दो वारकरी.
गाड़ी में बैठे दो वारकरी.
ज्ञानबा तुका ज्ञानबा तुका ज्ञानबा तुका होय रे.
ज्ञानबा तुका ज्ञानबा तुका ज्ञानबा तुका होय रे.
गाड़ी में जन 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 होय.
रे.
गाड़ी में जन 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 होय रे.
गाड़ी में बैठे दो पंजाबी.
गाड़ी में बैठे दो.
शेत होतं तुला म्हातारीचं शेत होतं. शेतामध्ये घर होत. शेतामध्ये होती चिमणी.
शेतामध्ये होती चिमणी.
चिव चिव चिव.
चिव चिव चिव.
इकडे चिव चिव.
इकडे चिव चिव.
तिकडे चिव चिव.
इकडे चिव चिव.
चिव चिव चिव.
चिव चिव चिव.
म्हातारीचं शेत होतं.
म्हातारीचं शेत होतं.
शेतामध्ये घर होतं.
शेतामध्ये घर होतं.
शेतामध्ये होते मांजर.
शेतामध्ये होते मांजर.
म्याव म्याव.
म्याव म्याव म्याव.
तिकडे म्याव म्याव.
इकडे म्याव म्याव.
तिकडे म्याव म्याव.
इकडे म्याव म्याव.
म्याव म्याव म्याव.
म्याव म्याव म्याव.
म्हातारीचं शेत होतं.
म्हातारीचं शेत होतं.
शेतामध्ये घर होतं.
शेतामध्ये घर होतं.
शेतामध्ये होता पोपट.
शेतामध्ये होता पोपट.
मिठू मिठू मिठू.
मिठू मिठू मिठू.
इकडे मिठू मिठू.
इकडे मिठू मिठू.
तिकडे मिठू मिठू.
इकडे मिठू मिठू.
मिठू मिठू.
मिठू.
म्हातारीचं शेत होतं.
म्हातारीचं शेत होतं.
शेतामध्ये घर होतं.
शेतामध्ये घर होतं.
शेतामध्ये होते गाढव.
शेतामध्ये होते गाढव.
इकडे हा.
इकडे हा.
इकडे हा.
इकडे हा.
म्हातारीचं शेत होतं.
म्हातारीचं शेत होतं.
शेतामध्ये घर होतं.
शेतामध्ये घर होतं.
शेतामध्ये होता बदक.
शेतामध्ये होता बदक.
पॅक पॅक पॅक.
पॅक पॅक पॅक.
तिकडे पॅक पॅक.
इकडे पॅक पॅक.
तिकडे पॅक पॅक.
इकडे पॅक पॅक.
पॅक पॅक पॅक.
पॅक पॅक पॅक.
म्हातारीचं शेत होतं.
म्हातारीचं शेत होतं.
शेतामध्ये घर होतं.
शेतामध्ये घर होतं.
शेतामध्ये होता कावळा.
शेतामध्ये होता कावळा.
कौ कौ कौ.
कौ कौ कौ.
तिकडे कौ कौ.
इकडे कौ कौ.
तिकडे कौ कौ.
इकडे कौ कौ.
कौ कौ कौ.
कौ कौ कौ.
म्हातारीचं शेत होतं.
म्हातारीचं शेत होतं.
शेतामध्ये घर होतं.
शेतामध्ये घर होतं.
म्हातारीचं शेत होतं.
म्हातारीचं शेत होतं.
शेतामध्ये घर होतं.
आवडलं? एक मी बघा, दोन बोट, एक बोट इकडे, तुम्हाला दोन लक्षात. स्टार्ट. जय जय म्हणा की जय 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 हा जय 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 हा भारत माता, भारत माता, हा
भारत माता, भारत माता, भारत माता
की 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 हा जय जय हा हा. आता एक स्टॉप. आता काय करायचं बघा, मी बघा बघा, भारत माता येणार की आणि जे सगळ्यांनी म्हणायचं. बघा, भारत माता एक म्हणे, एक भारत माता म्हणेल की म्हणायचं, जे म्हणेल, पण वाजून राहायचं, वाजून थांबायचं नाही. देशप्रेम निर्माण करायचं आपण. असं केलं तर चालू शकते.
होतंय.
एक, दोन, तीन, हा पहिला भारत माता, भारत माता की जय, भारत माता, भारत माता की जय, हा भारत माता, भारत माता की जय, हा भारत माता, भारत माता की जय, भारत माता, भारत माता की जय. एक. आता एक मिनिट, आता जास्त तर आपण काय म्हणतो मुलांना, बाग बाजू नकोस की, दप्तर बाजू नकोस की, मुलांना वाजायला सवय असते. तसं आपण आता मुलं व्हायचं सर्वांनी. आता फक्त एक वीस पंधरा ते वीस मिनिटं मुलं व्हायचं. आता काय करायचं, मी सांगतो त्याप्रमाणे उजवा हात बाकावर ठेवा. आता मी घेतो माझा बाक, हा उजवा हात बाकावर ठेवा. हा ही ओळ, फक्त ही ओळ, ही ओळ चेन घ्यायची. दोन म्हटलं की तुम्ही करायची, काय करायचं? हा फक्त ही ओळ आणि बाकीचे नाही तीन ओळी काय करायचे, रिझम घ्यायची. मग त्यानंतर काय म्हणायचं मी नंतर सांगणार आहे. हा तुम्ही फक्त थाप द्यायचे.
पुढं आहे.
एक म्हटलं की थाप. हा तीन ओळी, एक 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 म्हटलं तुम्हाला कुठं तुम्ही एक दोन म्हटलं वाजवायचं. हा
अप्रगत आहेत.
हा एक एक दोन दोन एक दोन दोन एक एक दोन एक एक दोन. वाज फुटून दे, वाजवा.
फुटू दे.
एक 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 दोन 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 एक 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 दोन. हा सगळं वया मोबाईल बस गाणं घे, गाणं घे.
अजून अजून.
पण जिद्द आहे, लक्षात ठेवा. तुम्ही आज अखेर मी इथं आहे, माझ्या घरी जावा, मी चावी तुम्हाला देतो. आज घरी जावा, माझ्या सगळ्या रूममध्ये माझी भांडी कमी असतील, फक्त पुस्तकं साडेसातशे पुस्तकं माझ्या रूमवरती आहेत आणि सगळं कॅम्प्युटर आहे, लॅपटॉप आहे, सगळं यंत्र. मला काय येत नव्हतं तरी मी सगळं घेऊन आलो. पहिल्यांदा मला काहीच येत नव्हतं. दुकानदार म्हटलं, सर तुम्हाला हे येतंय काय? दे म्हटलं, मला येते कुठे. आता सगळ्यात मास्टर झालो मी.
हा.
मला काय येत नव्हतं, पण मी जे साधन, लक्षात ठेवा, जर जरी साधना जर आपल्या जवळ असली तर आपण शिकतो. गाडी आहे म्हणजे आपण फक्त चालवायचा प्रयत्न करतो का नाही?
होय.
त्यासाठी ही साधनं घ्या. आणि मी सांगतो, शिक्षक म्हणतो भगिनी ना, हे तुम्हाला काही सुद्धा अवघड नाही. जर तुम्ही आव ज्या अवघड गोष्टी असतात त्या तुम्ही साध्य करता, किती किचकट असतात त्या करता, हे काहीच नाहीये, हे काही नाही, तुम्ही साध्य करू शकता.
हा. होय होय.
आणि हे शिक्षण पद्धती आलेली आहे, स्वयं अध्यापन ही खरी चांगली आहे.
हा.
नुसतं आम्ही सांगणार माझंच खरं तुमचं काय खरं नाही असं नाही, पण त्या मुलं स्वयं शिकली पाहिजे. एखादा विद्यार्थी असतो, एखादा विद्यार्थी असतो एखादा विद्यार्थी असतो त्याला आवड असते, सर असं करूया नाही का, हात लावायला नाही तिथं.
छान छान.
आपण बघा शाळेत एखादी वस्तू आणली, हात लावून घेत नाहीये. एखादा विद्यार्थी तंत्रज्ञान असतो, त्याला सगळे असे माऊसला हात लावावं, स्क्रीन आपण हात लावून देत नाही. चल तुला काय करते, बस तिथं आपण मागं पडलो.
हा.
त्यानं हात लावला पाहिजे, सगळ्या गोष्टी केल्या पाहिजेत. या सर्व गोष्टी करत असताना लक्षात ठेवा, या कलेमधून कलेमधून जीवन जगताना अनेक प्रसंग मला छान आले. आणि आज लक्षात ठेवा, प्रत्येक वर्षी मी आल्यापासून, माझं मासिक निघते, मी आल्यापासून शाळेमध्ये लक्षात दहा ते पंधरा बक्षीस मी मिळवून देतो. आणि तुम्ही म्हणाल सर तुम्ही एवढं व्याप करता, मग घरी घरी काय करा? घरी काहीच नाही करत. घरी मॅडम फक्त म्हणतात जेवण करा, कुठं पण जावा, पण जेवण करा. आणि मी ट्रेनिंगला जाऊन आलो, आता तुम्ही तर ट्रेनिंग संपतंय, लगेच शोधपत्र माझ्याजवळ आलेले आहे. चोवीस तारखेला साने गुरुजीचा कार्यक्रम आहे, जिल्ह्यात राबवायचा, सांगलीला राबवायचा आहे, तिची मिरवणूक निघणार आहे, त्या मिरवणुकीमध्ये तुम्ही आहे. शोधपत्र माझ्या खिशात आता मोबाईलमध्ये आलेला आहे. आता तर निघालो निघालो सांगलीला. घरचे काय करतात घरचे काय करतात मी ट्रेनिंगला गेलो की दुसरी एक बॅग भरून ठेवतात, कारण हे माणूस कधी जाय सांगता येत नाहीये.
आणि ही वैशिष्ट्य म्हणजे काय, घरच्यांनी मला साथ दिलेली आहे. मी त्यांना सांगितले आपण काय करूया, एक दोन वर्ष मला साथ, दोन वर्ष मला इच्छा असणार आहे म्हणले. आतापर्यंत आजपर्यंत अकरा बारावीच्या पाठ्यपुस्तक लेखन म्हणून अजून कोण गेलो नाहीये. मी गेलो आणि माझा आनंद, मी ज्यावेळेला गेलो पुण्याला मला माहित नव्हतं कसं कसं जायचं, विचार विचार गेलो. हा, हा वेश माझा साधाच वेश होता आणि पाठ्यपुस्तक लेखक आलं. उज्ज्वला ताई मॅडम होती, जसं संचालक प्रमुख होत्या, त्या मॅडम मला जर तुला प्रिय असायचं, जर तुम-, तुम्ही आला काय सर, या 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 कधी शाळा तुमची मॅडम विचार एवढं असं असं. आणि तिथं बसणारे शिक्षक आहेत ते माझ्याजवळ बसेनाच. मी म्हणलो मला काय झालं आता, मला बसेल नाही, काय झालं? तर माझा वेशभूषा साधी होती, माझी वेशभूषा साधी होती, सदरा पॅन्ट ती कोट घालून टॉय घालून त्याच्यात सगळ्या लेडीज कोट बीट घालून आलो होतो. आणि फक्त नाही साधा मनुष्य जत म्हणून गेलेला मीच फक्त मी ओळखलं. माझा गणवेश साधा आहे त्यामुळे ते लांब गेले, माझं काही नाही, मी साईडला बसलो, ह्या साईड कोपऱ्याला बसलो. आणि लक्षात ठेवा, वैशिष्ट्य तुम्हाला सांगतो, ते शिक्षक माझं मी ती चार वर्ष पाठ्यपुस्तक मंडळात जात होतो, ते शिक्षक अजून सुद्धा मला फोन येतात त्यांचे, त्यांच्या घरी कार्यक्रम असले ते शिक्षक ते म्हणले सर आम्ही तुम्हाला ओळखलं नाही, म्हटले तुम्हाला तुम्हाला ओळखलं नाही.
हा.
आणि लक्षात ठेवा, आपण काम करत गेलो तर आपल्या पर मी कुठेही विषय लावत नाही, काही आपोआप सगळ्या गोष्टी येतात. आता सरांनी सांगितलं मग अशी सरांनी सांगितलं तंत्रज्ञानाची माहिती, लक्षात ठेवा माझ्याकडं तंत्रज्ञान साधनं मोबाईल साधा होता, पण मी मला ह्यातली काही माहिती नव्हती, जास्त माहिती नव्हती. मी माझ्या माझ्या दोन मुली आहेत, बीटेक माझ्या मुली आहेत दोन, त्या मुलींना विचार, त्या मुली सारखं पप्पा सारखं विचारतात विचारतात. मी काय करणार, गावा जतमध्ये, सांगलीमध्ये, मिरजमध्ये ज्याला ह्या तंत्रज्ञानाची माहिती असेल त्यांच्याकडे मी जाणार, ह्याची माहिती मला सांगा, त्याची माहिती सांगा. लक्षात ठेवा, आज आजचा प्रश्न तुम्हाला सांगतो, एक व्हिडिओ करताना व्हिडिओ करताना मला नाव हलवायचं होतं आणि ते जात नव्हतं. तर साडेबाराला माझा मित्र सांगलीला आहे, बारा वाजता फोन त्याला लावला रात्री, आज रात्री फोन लावला, बारा साडेबारा फोन लावला आणि फोन लावून सांगितलं आज असं माझी कंडिशन व्हायला लागले, ते अक्षर यायला लागले आणि ते चुकी शब्द गेलेले आहे, पाठ्यपुस्तक मंडळात जाईल, मग तिकडे जाणार आणि माझ्या कारवाई होईल, हे होईल. तर लक्षात ठेवा, तो मित्र म्हटला अरे म्हटला बाराला फोन केला, मला वाटतं काहीतरी घडले, म्हणजे काही घडलं नाही. फक्त म्हणजे मी हे का सांगितलं माहिती आहे, हा ध्यास असावा लागतो, ध्यास असल्याशिवाय होत नाहीये.
ध्यास ध्यास जिज्ञासा.
माझं सुभाष शिंदे जत युट्यूब चॅनल आहे, एस न्यूज आर्ट ब्लॉग लिहितो, माझे सहा हजार ब्लॉग आहेत शिक्षकांचे.
होय
मला इथं बसलो तुमच्याबद्दल काय वाईट वाटलं तर मी ब्लॉगवर लिहितो पाठवतो. माझे ब्लॉगला साडेतीन हजार श्रोते आहेत माझे, सगळे रिप्लाय मला देतात.
युट्यूब चॅनल आहे, फेसबुक आहे, इंस्टाग्राम आहे. सर म्हणले ना, आता मोबाईल वापरायचा नाही. आपण काय म्हणतो मुलांना मोबाईल द्यायचा, मोबाईल वगैरे माझ्या काही नाही, शाळेचा फोन नंबर आहे तोच माझा असेल म्हटलो. मग दिलं, मी प्रशिक्षण केलं आणि प्रशिक्षण केल्यानंतर परत कोल्हापूर ऑर्डर आली. राज्यस्तरीय पाच जिल्ह्याचे शिक्षक माझ्यासमोर होते. माझ्या जीवनातला हा पहिला प्रसंग. पाच जिल्ह्याचे लोक आणि मी कदम साहेब होते. कदम साहेबांना म्हटलो, सर मी फर्स्ट टाइम राज्याच्या समोर जातोय आणि मला जर काय चुकलं तर तुम्ही अटॅच करायचं, मी खाली येऊन उभा राहील. आणि त्या राज्यस्तरीय प्रशिक्षणाला तयारी झाली, स्क्रीन बोर्ड, व्हिडिओ शूटिंग कॅमेरे, सगळे असे कॅमेरे लावलेले. आम्ही स्टेजवर ती बॅग घेऊन आलो, तर ठेवलं, बोलू लागलो. आणि बोलू लागताना सगळे शिक्षक आम-, आमच्या वर्षी जे तज्ञ मार्गदर्शक होते ते सुद्धा साईडलाच बसले होते आणि ते रेकॉर्डिंग होणार होतं. एन सी आर टी पाठ्यपुस्तक मंडळ रेकॉर्डिंग चालू होतं आणि ते प्रशिक्षण सुरू होतं. आणि तेवढ्यामध्ये मी स्टेजवर गेलो, स्टेजवर गेलो, पुढं असं बघितलं, एक मिनिट, सगळं सर्व शिक्षक पाचशे शिक्षक होते, असे ओळीनं सगळ्यांना बघितलं. आणि बघितल्यानंतर एक बाग क्रमांक तीन मध्ये माझं लक्ष थांबलं. तीन मध्ये थांबल्यानंतर माझे शिक्षक सांगत होते, सर कंटिन्यू गॅप देऊन रेकॉर्डिंग सुरू आहे सर, दूरदर्शन रेकॉर्डिंग सुरू आहे सर, स्टॉप नो स्टॉप. मी तीन नंबरला बाग बघितलं तर तीन नंबर बागावरती मला जे शिकवायला कलेला होते ते परीट सर तिथं बसले होते.
हां.
मी स्टेजवर उठलो, सगळे संकेत गेले, उडत मी गेलो तीन नंबर बाकावर गेलो. शिक्षक म्हटले ह्याला काय येत नाही, हा हा बाद झाला म्हटले, ह्याला काय येत नाही म्हटले, जाऊन बसला बाकावर. बाकावर नाही बसलो मी, तीन नंबर बाकावर गेलो. मला जे शिकवणारे शिक्षक होते त्या शिक्षकाजवळ गेलो, त्यांच्या पाया पडलो आणि परत स्टेजवर आलो मी.
छान. हां.
स्टेजवर आल्यानंतर आल्यानंतर साहेब म्हटले, कदम साहेब होते, म्हटले का गेला, ते तर बसलेले सर आहेत नाही म्हटलो, ते माझे शिक्षक आहेत म्हटलो. ज्याने मला शिकवलं आता ते ट्रेनिंगला आले, त्यांना मी शिकवायची वेळ माझ्यावर आलेली आहे. आणि आता तसंच कंडिशन झाली बघा. मला आठवलं का आता सर, कारण मी ह्या विद्यार्थी ह्यांना शिकवलं, ते मला शिकवायला, मी तिथे त्यांच्याजवळ जाऊन बसलोय, खाली जाऊन बसलोय.
हां.
हा प्रसंग मला आठवला म्हणून मी बोललो. तर लक्षपूर्वक करा. वैशिष्ट्य हे ट्रेनिंग झालं कोल्हापुरात, मस्त ट्रेनिंग दिलं, सगळ्यात मस्त माझंच झालं. मला मला म्हटले तुम्ही जतचं आहे का, जतचं लोक नाव ठेवतात, दुष्काळ भाग हे भाग, मग तुम्ही चांगला आहे की हो म्हटले. मी म्हणलं आम्ही चांगला आहे, आम्ही म्हणून विद्येचा दुष्काळ नाहीये, विद्या दुष्काळ ज्ञानाचा दुष्काळ नाही, विद्या दुष्काळ नाही म्हणून बुद्धिमान लोक आहेत.
ज्ञानाची गंगा वाहते आमच्या, पाण्याची कमी असू दे.
आणि त्यानंतर मी ट्रेनिंग दिल्यानंतर परत तीन महिने, एक क्षण सांगतो आणि परत माझी मी माझी ह्या प्रत्यक्ष चालू करतो. परत तीन महिने मी जतमध्ये आलो. श्रीपाद जोशी सर मला विचारले ट्रेनिंग कसं केलं, सर म्हणून व्यवस्थित केलं, असं केलं, वादच नाही रे, तू चांगलाच आहे सर. जोशी सर मला म्हटलं, सर म्हणून असंच झालं, ट्रेनिंग झालं. आणि परत तीन दिवसानंतर मला पत्र आलं, पाठ्यपुस्तक मंडळ पत्र आलं आणि ते पण लेखक आणि चित्रकार म्हणून तुमची निवड करण्यात आली आहे. मी जोशी सरांच्याकडे गेलो, सर हे पत्र खरं काय, जरा खोटं आहे काय म्हणलं, पत्र खोटं वगैरे नाही, सही बरोबर आहे. वर मग अहो बहुमान आहे म्हटले. मी दहावीपर्यंत काम केलंय डॉक्टर.